छत्रपती संभाजीनगरच्या paithan तालुक्यातल्या अख्ख्या गावानं अँटी रेबीज इंजेक्शन घेण्यासाठी दवाखान्यामध्ये गर्दी केली आहे. मरोळा गावातील गाय आणि वासराला पिसाळलेल्या कुत्र्यानं चावा घेतला आणि त्यानंतर वासरू दगावलं. या गायीचं दूध पिणाऱ्यांमध्ये प्रचंड घबराट पसरली आहे. कुत्रा पिसाळलेला असल्यामुळे लोकांना भीती आहे की कुत्रा कधीही येऊन चावेल. खबरदारी म्हणून अँटी रेबीजचं इंजेक्शन घेण्यासाठी गावकरी सध्या दवाखान्यामध्ये गर्दी करतायत. मात्र अँटी रेबीजची जास्त इंजेक्शन उपलब्ध नसल्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली आहे. खासगी दवाखान्यात इंजेक्शन मिळेल का याचा शोधही गावकरी सुरू करतायत. आज सकाळपासूनच 200 पेक्षा जास्त गावकऱ्यांनी ही लस घेतली आहे.
नेमकं घडलं असं आहे की एका गाईच्या वासराला एका कुत्र्याने चावलेलं होतं आणि ते गाईचं वासरू गाईला दूध पिलं आणि त्याच गाईचं दूध गावातल्या अनेक लोकांना त्यांनी दिलेलं असल्यामुळे लोकांमध्ये भीतीची दहशत निर्माण झाली. हे वासरू गेलेलं आहे, रेबीजने गेलं असं गावकऱ्यांचं म्हणणं आलं आणि आम्हालाही rabies होतो की काय, ते दूध आणि दुधाचे प्रोडक्ट, दही वगैरे खाल्ल्यामुळे. त्यामुळे सगळे गावकरी घाबरलेले आहे. अतिशय भीतीचं वातावरण आहे इथे लोकांमध्ये आणि त्यांना असं वाटतंय की आपल्याला rabies होऊन आपण जातो की काय, कारण rabies हा बरा होणारा इलाज नाही एकदा झाल्यावरती. त्यामुळे लोक इथे वॅक्सिन घेण्यासाठी येत आहे.